देवगिरी म्हणजेच दौलताबाद येथील ग्रामदेवी रासाई माता मंदिरात घटस्थापनेपासून नवरात्र महोत्सवाला सुरुवात झाली. या पर्वकाळात ग्रामस्थांच्या वतीने रोज विधिवत पूजा करण्यात येते. रासाई मातेचे मंदिर हे ऐतिहासिक पुरातन असून साधारण बाराव्या शतकातील असावे. देवगिरी किल्ल्याच्या पाठीमागील बाजूच्या पायथ्याशी खडकाच्या वरील बाजूला एका गुहेमध्ये रासाई देवीची बैठी मूर्ती आहे. या ठिकाणी जाण्या येण्यासाठी दौलताबाद बस स्टँड कमानीतून गवळीवाडा येथून जाता येते. पुढे एक दगडी कमान असून पुढे गेल्यानंतर उजव्या हाताला देवीचे मंदिर आहे. मंदिराच्या समोरचा दरवाजा लहान असल्याने आत डोकावून पाहिले तर रासाई मातेची छानशी मूर्ती नजरेस पडते. रासाई माता ही देवगिरीचे राजा रामदेव राय यांची कुलदैवत असल्याचं येथील जुने लोक सांगतात. दरवर्षी येथे नवरात्र महोत्सवाचं आयोजन केलं जातं. चैत्र पौर्णिमेला रथयात्रा या ठिकाणी भरल्या जाते. त्यानिमित्ताने नवसाच्या बारा गाड्या देखील ओढल्या जातात. येथे संपूर्ण महाराष्ट्रभरातून भाविक येत असतात. या मंदिराचे पुजारी महेश आगळे आणि परिवार गुरव हे त्यांची पाचवी पिढी आहे अशी माहिती त्यांनी दिली आहे. मंदिर हे पुरातत्व विभागात आहे. मंदिर हे बाराव्या शतकात असल्यामुळे येथील बहुतांश भाग जीर्ण अवस्थेत आहे. या ठिकाणी येण्या जाण्यासाठी असलेल्या पायऱ्या देखील तुटल्या आहेत. पिण्यासाठी पाणी देखील नाही. त्यामुळे या ठिकाणी असलेल्या स्थानिक नागरिकांनी विलास जाधव, किशोर जाधव, योगेश पाढळे, गणेश जाधव यांच्यासह ग्रामस्थांनी रस्ता दुरुस्ती करावी आणि मंदिराच्या पायऱ्याची दुरुस्ती करावी तसेच पाण्याची व्यवस्था करावी अशी मागणी केली आहे. Javed Shaikh, M C N news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.
नमस्कार, आम्ही रासाई माता देवगिरी किल्ल्यातले पुजारी आहोत. पिढ्यानपिढ्या आमची चालत आलेली सेवा आहे तिची. आमची आजी वगैरे, आजी सासू वगैरे भरपूर म्हणजे त्यांनी सेवा केलेली आहे, माझ्या सासूबाईंनी पण. आणि आता आमची सेवा चालू आहे तिची. ही आमची पिढ्यानपिढ्या चालूच आहे. आणि चैत्र पौर्णिमाला इथे बारा गाड्या ओढल्या जातात. भाविक लोक इथं दूरदूरून येतात. माळीवाडा, दौलताबाद, अजून फतेहाबाद, इकडं भरपूर लोक येतात.
मग लांब कुठून येतात का?
लांबून म्हणजे नवरात्रात लांबून लांबून तिच्याकडे पुणा, मुंबई, नगर भरपूर लांब ठिकाणून येतात. आणि मा म्हणजे इथून जे घर, इथले गाव सोडून गेलेले सर्व लोक इथं नवरात्रामध्ये येतात. त्यांची गैरसोय होऊ नये त्याकरता रस्त्याची शासनाला माझी एवढीच मागणी आहे की रस्त्याची, पाण्याची व्यवस्था आणि थोडी शेडची जर व्यवस्था झाली तर खूप चांगले होईल. बस एवढीच विनंती.
आम्ही आता हे पहिल्यांदाच आलेलो आहे, पण आमची मैत्रीण लता कुलकर्णी ह्या इथं जवळपास पंधरा वीस वर्षापासून येत आहेत आणि यांच्यामुळे आम्हाला हा योग आला आहे आज इथं दर्शनाला येण्याचा.
तर तुम्हाला कसं वाटलं इथं येऊन?
इथं येऊन आम्हाला खूप प्रसन्न वाटलं, छान वाटलं, सगळ्यांना खूप आनंद मिळाला. एक वेगळं पाहायला मिळालं आम्हाला की खरं ह्या देवीवर म्हणजे एका करंगळीवर ह्या देवीने एवढा मोठा अ, किल्ला आज हे उभा केला आहे. झाला म्हणजे रस्ता चांगला होता, परंतु देवीपर्यंत यायला रस्ता बरोबर नाही आहे की तो रस्ता झाला पाहिजे पूर्ण, इथपर्यंत यायला पोहोचता आला पाहिजे सगळ्यांना, गाडी इथपर्यंत आली पाहिजे सगळ्यांची फोर व्हीलर. इथं पाण्याची सोय व्हावी, लाईटिंगची सोय व्हावी, त्याच्यानंतर रस्ता चांगला व्हावा आणि जास्त प्रगतशील व्हावं, हे सगळीकडे ह्या देवीची माहिती गेली पाहिजे.